आगामी Hingoli नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक दोन मध्ये रिसाला बाजार, गणेशवाडी, श्रीनगर, गारमाळ शिवसेना गटाने आपले मजबूत उमेदवार मैदानात उतरवले आहेत. पाच वेळा नगरसेवक पदाचा अनुभव वार्ड क्रमांक दोन मधून शिवसेना शिंदे गटाकडून बिरजू यादव आणि साहेबराव कांबळे यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. विशेष म्हणजे या दोन्ही उमेदवारांना स्थानिक राजकारणाचा दांडगा अनुभव आहे. यापैकी एका उमेदवाराला यापूर्वी पाच वेळा नगरसेवक पदाचा अनुभव आहे. त्यांच्या या अनुभवाचा फायदा शिंदे गटाला या वॉर्डमध्ये निश्चितच मिळेल अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. वॉर्डातील चित्र स्पष्ट. रिसाला बाजार, गणेशवाडी, श्रीनगर आणि गारमाळ या प्रमुख क्षेत्रांचा समावेश असलेल्या या वॉर्डमध्ये अनुभवी उमेदवारांच्या माध्यमातून शिंदे गटाने जोरदार तयारी केल्याचे दिसत आहे.
प्रभाग क्रमांक दोन रिसाला बाजार, गणेशवाडी, श्रीनगर, गारमाळ या भागातून मी आज रोजी दोनमधून फॉर्म शिवसेना तर्फे भरण्यात आलेला आहे आणि मी जे आज ही माझी सहावी टर्म राहणार आहे. पाच टर्ममध्ये मी रिसाला बाजार भागाचा पूर्णपणे विकास केलेला आहे. त्या धर्तीवरच आजसुद्धा मी फॉर्म भरलेला आहे आणि जनतेचा आणि माझ्या मित्रांचा मला साथ आहे, म्हणूनच मी प्रत्येक वेळेस निवडून येत आहे. तरी येणाऱ्या उमेदवारासमोर जे काही आपले जनतेचे प्रश्न असतील, योजना असतील, घरकुलाची योजना असतील किंवा योजना जे भांडे बर्तन जे काही असतील योजना, पेटीची योजना असो, सर्व योजना आपण प्रभावीपणे आपल्या प्रभागामध्ये राबविलेले आहे आणि घरकुलची योजना ही शंभर टक्के रिसाला बाजार भागात आपण राबवलेली आहे. मी आणि माझ्यासोबत कमलाबाई साहेबराव कांबळे हे सुद्धा मागासवर्गीयामधून उमेदवार माझ्यासोबत राहणार आहे. तरी जनतेला मी अशी विनंती करतो की आपला जो काही राहिलेला विकास आहे तो पूर्ण करण्यासाठी मला आपण भरपूर मताने विजयी करावे असे मी विनंती करतो. आणि माझ्यासोबत नगराध्यक्षासाठी माननीय श्री बांगरताई हे सुद्धा उभे आहे, तरी त्यांना नगराध्यक्षासाठी धनुष्य बाणावर आपण मतदान करून तिघांनाही भरघोस मताने निवडून द्यावे ही मी जनतेला विनंती करतो.